YouTubeवर पैसे कमवणं आता अवघड होणार आहे, कारण YouTubeने नवे नियम लागू केलेत. तर जाणून घेऊयात काय आहेत हे नवे नियम आणि त्याचा कंटेंट क्रिएटर्सवर काय परिणाम होणार आहे. नमस्कार, मी समृद्धी सावंत आणि आपण पाहत आहात Only Manini. YouTubeने आपल्या कमाईच्या धोरणात म्हणजेच मॉनिटायझेशन पॉलिसीमध्ये एक मोठा बदल केलाय. YouTube म्हणतंय की सतत तेच तेच कंटेंट किंवा फक्त ए आयचा वापर करून बनवलेला कंटेंट जो कुठलाही वैयक्तिक इनपुट, मेहनत किंवा क्रिएटिव्हिटी शिवाय तयार केला जातो, तो आता कमाईसाठी पात्र ठरणार नाही. हा बदल पंधरा जुलैपासून लागू झालाय. पुनरावृत्ती कंटेंट ओळखण्यासाठी आणि तपासण्यासाठी आपल्या मॉनिटायझेशन धोरणात सुधारणा करण्याचा त्यांनी निर्णय जारी केलाय. ओरिजिनल आणि ऑथेंटिक कंटेंट अपलोड करण्याची मागणी क्रिएटर्सनी कायमच केली आहे, असं कंपनी अधोरेखित करते. त्यामुळे कंटेंट क्रिएटर्सच्या कमाईच्या धोरणावर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता याचा सर्वात जास्त धोका कोणाला असेल? जे क्रिएटर्स ऑटोमॅटेड व्हिडिओंवर जास्त अवलंबून असतात त्यांना याचा फटका बसू शकतो. यामध्ये ए I voice over वापरणारे channel, basic slide show, visuals किंवा जे थोडेफार फरक ठेवूनच व्हिडिओ पुन्हा पुन्हा अपलोड करतात. खरं तर ही बाब गंभीर आहे, कारण एका रिपोर्टनुसार आज YouTube शॉर्ट्समध्ये चाळीस टक्क्यांपेक्षा अधिक व्हिडिओमध्ये कुठल्या ना कुठल्या पातळीवर ए आय वापरलं जातं. YouTube ए आयवर बंदी घालत नाही, तर YouTube फक्त एकच गोष्ट सांगताय, create like a human, not like a robot. जर तुमचा कंटेंट कोणत्याही वैयक्तिक प्रयत्नाशिवाय किंवा क्रिएटिव्हिटीशिवाय ए आयने बनवला आहे असे वाटत असेल तर आता कमाईसाठी ते पात्र ठरणार नाही. जर तुम्ही खरी मेहनत करता, स्वतःचा आवाज, विचार, कल्पना वापरता तर भीतीचं कारण नाहीये. पण जर तुमचं चॅनल फक्त शॉर्टकट वापरून कंटेंट तयार करत असेल तर ही YouTubeची गाडी आता थांबणार आहे. आता यात सुरक्षित कोण असेल? जर तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये दिसत असाल, स्वतःच्या आवाजात बोलत असाल, जसं मी आता बोलतेय, किंवा तुमचे व्यक्तिमत्व आणि कल्पना कंटेंटमध्ये आणत असाल तर तुम्ही सुरक्षित आहात. म्हणून जर तुम्ही एक्सप्लेनर कंटेंट, ट्युटोरियल सारखे व्हिडिओ तयार करताय जिथे तुमचा आवाज किंवा तुम्ही स्वतः उपस्थित असाल तर तुमचा कंटेंट वेगळा दिसण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता YouTube तुमचा कंटेंट कसा बनवता यावर बारकाईने लक्ष ठेवेल. त्यामुळे आतापासून क्रिएटर्सना त्यांच्या व्हिडिओमध्ये ए I generated आवाज, चेहरे किंवा दृश्ये जी प्रेक्षकांना दिशाभूल करू शकतात हे स्पष्टपणे उघड करावं लागेल. जर ते असे करण्यात अयशस्वी झाले तर त्यांचे व्हिडिओ काढून टाकण्यात येतील किंवा त्यांचं अकाउंट डिमॉनिटाईज केलं जाईल. त्यामुळे जर तुम्हाला YouTubeवरून कमाई करायची असेल तर मेहनत घ्यावीच लागेल. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा Only Manini.